Hello friends, good morning. आता आम्ही या होमस्टेवरून म्हणजे गणेश मी गणेश गुळचा होमस्टे आता सोडणार आहोत आणि इथून निघतोय आम्ही दुसऱ्या दिशेने, दुसऱ्याकडे जाणार आहे.
जा जा तोंड धुवून ये, तोंड तोंड जा सांगितलं ना.
आता जिथेपर्यंत पोचता येईल तिथपर्यंत जाऊ, तिथून दुसऱ्या बीचवर जाऊ.
हा, जा ना, धुवून घे ही पाहिजे. मग धुवून घ्यायची ना.
आता आम्ही निघालोय पुढे जाण्यासाठी. गणेश गुळवे beach आम्ही सोडलेला आहे होमस्टे आणि चला आता पुढे जाऊया आपण पुढच्या बीचवर.
तिथं पाहिजे पर्सन
एक ब्युटिफुल नेचर, खाडी, आरे वारे beach आणि गर्दी खूप आहे. आता सध्या आम्ही आरे beach जवळ आहोत.
देवा
गर्दी बघितली का लाईन?
उठ.
आरे वारे beach आणि आता आम्ही चाललोय आरे वारे बीचला. लक्ष उठ, beach वर जायचंय.
beach
जा जा रे, पाण्याची बॉटल दे रे.
चलो
beach को चलो.
beach वर यायचं ना तुला का नाही यायचं?
पाणी पिणी पिऊन घ्या, पाणी पिणी पिऊन घ्या इथं.
यायचो. अरे बीचला थांबलोय पण गर्दी बघितली का? इथपर्यंत दूरपर्यंत लाईन आहे आणि पुढे पण लाईन, इकडे पण गर्दी आहे.
आरे beach आहे इकडे आणि तिकडे वारे beach.
लय गर्दी ग. आपण कालच्या बीचला गेलो तिथे काहीच गर्दी नाही, फक्त आपण होतो आपण.
आज तर काय ओनली आपला राज होता तिथं.
चला.
चला, फास्ट फास्ट चला.
हा, आळूचे झाड किती पाहिले का? पाहिले. हे बघ लाजाळूचे झाड किती बघ लक्ष.
ते तिकडे खूप सारे. चलो आगे बढ़ो. चल लवकर.
चल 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 लक्षू, चलो. तो बघ मामा चालला. सगळी गर्दी तुटून पडली ते आरे वारे बीचला. <laughs>
गणपतीपुळे असं तिथं ते.
आपण काल खरं निवांत होतो आहे ना.
पप्पा.
आरे वारे बीचला खूप गर्दी आहे आणि म्हणून आम्ही आता निघालो रिटर्नला, कारण आम्ही जो गणेश beach जो बघितला तो आम्हाला खूपच आवडला. त्याच्या तुलनेत हा म्हणजे काहीच नाही आहे.
beach हा अतिशय सुंदर आणि निळाशार पाणी आहे तिथे. ह्या बीचच्या तुलनेत तो beach खरंच सुंदर आहे. खरं तर नाव अनाऊन्समेंट नाही करायला पाहिजे, कारण काय लोकांना माहीत झालं की ते जागा खराब करतात. आणि निवांत असा तो beach आहे. मला तर तोच beach जास्त आवडला ह्या बीचपेक्षा आणि म्हणून आम्ही चाललोय आता दुसऱ्या ठिकाणी.
हा
बीचवरून पुढे जायला
समुद्राने वाहून आणलेली होती.
हा.
फेरी बोटकडे.
किती गाड्या होत्या काल? किती होत्या? दोन तीन गाड्या होत्या फक्त.
बाहेर नाही केलंय वाटतं.
इथे हे एक beach आवडला आम्हाला. रस्त्यावर दिसलं, कोणतं आहे माहीत नाही, पण छान.
दे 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 मध्ये ती म्हणे उघडा ठेवा म्हणून ठेवले मी.
पीप पीप ती गाडीचं वर काच करायचं आहे.
हा.
गाडीचं वर काच करायचं.
म्हणजे आता त्याचं तो काय पण नाही काढून हा, चांगलं दिसतं.
चांगलं दिसतंय ना?
वर कोण आहे?
म्हणून आहे.
हे दीदी, पण तुझा तुझा ना हलवतो.
तर आरे वारे beach नंतर आम्ही ज्या beach कडे आलो आहे, इथे रस्त्यावर गाडी पार्क केली. इथूनच beach बघितला. आम्हाला beach खूपच आवडलेला आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. कचरा तर मुळीच नाहीये. इथून अशा स्टेप आहे उतरण्यासाठी आणि असं आपण खाली जाऊ शकतो. आणि इथे इथे फक्त फोटो घेऊ शकतो. समुद्राकडे नाही जात हा रस्ता. समुद्राकडे तिकडनं आहे पुढच्या साईडने. आणि बघा किती सुंदर क्लीन आणि मस्तपैकी दिसतंय.
पप्पाकडे.
थांब, मी पण येते, मी पण फोटो.
दीदी, हे दे. तुझा व्हिडिओ का तुला काय Vlog बनवायचं ते बनवून घे. आडवा चालू आहे ना?
तर इथे असा स्टेपने उतरायचं आहे आणि इथे मस्त सेल्फी पॉइंट आहे हा. इथे आपण गेल्यानंतर सेल्फी वगैरे घेऊ शकतो. इथे फिशरीचं काम चालू आहे, फिश पॉइंट. <laughs> वाव. आणि इकडे बघितले का नारळाचे झाड किती आहेत. बापरे, ओ my God.
Mummy इकडे गेली.
लक्ष थांबलेलं आहे वरती.
पण तुम्ही सेपरेट काढून देऊ ना.
बघा, इथेपर्यंत आल्यानंतर इथे खाली नाही उतरू शकत आपण. इथे फक्त कुठे आहे उतरू शकतो,
उतरू शकतो. हा, इकडनं.
पाय वाट आहे इकडनं, पाय वाट आहे म्हणजे उतरू शकतो आपण.
तिकडं अशी उभ्या राहा.
नाही आहे तिथे ऍडजस्ट.
नाही.
कसं थांबू?
जास्त मागे गेलो ना.
आव नाही पडत खाली. काय कुठं थांबू?
बस तिथे थांब.
मागा का पुढे तोंड करू?
हा बघा एकदा इकडे.
मागा तोंड. सनसेट काय भारी दिसत असेल इथून. तर इथून आपण सनसेट वगैरे बघू शकतो आणि फोटो घेऊ शकतो. इथे इथे इथून पायी असं खाली उतरता येतं, पण आम्हाला जायचं नाही कारण आम्हाला पुढे कव्हर करायचा रस्ता.
नाही, इथून. म्हणजे आता ट्रान्सलेशन.
<laughs>
नाही मित्रांनो,
मस्त वाटतं ना? बनवायचं सांगितलं ना.
तुमचेच काढले ना मी.
थ्री सिक्स्टी वर घेऊ का व्हिडिओ बनवायचा ना माझा अर्धा. मी पुढे चालते, थांबा.
काढलाय तेव्हाच.
આયો ને આખો આમ લેની આડો આડો લેની.
હા, હવે વરસાદ પડે છે. એ આ બાજુ વચ્ચે જો. આ વરસાદ.
नाव काय रे?
प्राचीन कोकणची भिंतवाला.
प्राचीन कोकणची भिंतवाला beach आहे बरं का हा, म्हणजे याला तसं नाव दिलेलं आहे.
माझ मजगाव रोड काय, माझगाव काय
मजगाव रोड.
मजगाव रोड, आरे वारे बीचच्या पुढे. छान आहे हा पण beach. आणि आरे वारे बीचला लोकांनी इतकी गर्दी केलेली होती.
मजगाव रोडच्या या स्पॉट
पाऊस पाऊस येतोय तो बघ तिथं.
असेच बस.
पाऊस पडतोय का?
हा.
बारिश.
ते पुढे पाहिले का गर्दी किती?
हा गणपतीपुळे असेल बरं का?
बाबा बाबा. हा का?
ठीक आहे, गणपतीपुळे.
हा, गणपतीपुळेच्या मागे बर का. गणपती पुळेच्या थोडं पुढे आलं की आपल्याला हा प्राचीन कोकणचा beach बघायला मिळतो, सुंदर. तिथे अजिबातच गर्दी नव्हती. आता गणपती पुळेला किती गर्दी असेल का?
इथून दिसतंय एवढी गर्दी पण थांबू शकता. मला वाटतं तर नाही.
इथं तर लयच गर्दी.
हा ना, इथून उतरायची जागा आहे, सेल्फी पॉइंट. आम्ही प्राचीन कोकण beach बघितला आणि आता निघालोय पुढे जायला. गणपती पुळे जवळ आलो आम्ही आणि गणपतीपुळेची गर्दी बघितली का? तुफान गर्दी, तुफान.
आम्ही गणपतीपुळ्याला जाणार नाही.
आम्ही गणपतीपुळ्याला नाही जाणार आहे, कारण गर्दी तर खूप असेल आणि बघितलेलं आहे आम्ही गणपतीपुळे.
पण गर्दी कमी आहे.
कुंडी बीच हमारे.
हाँ, तुझे खाने को मिल रहा है ना, इसलिए.
खावडे युनियन अध्यक्ष महोदय.
ये.
वा, इकडं पहा दाजी, इकडं भारी दिसत. समुद्र कसा दिसतोय.
आता एक वॉशरूमला उतरलं नाही माहिती गाडीत बसलं.
मला जायचं होतं पण आता ते जेटी.
हा, नाही जायचं.